जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हा.
तुम्हाला उमेदवार माहिती आहेत का?
नाही सांगता येत.
आज अर्ज भरणार आहे आमचा काका आहे तिकडे म्हटलं प्रसाद आंबग आहे तिकडं.
आज भरणार आहे. काका आहे ना आमचा.
काका आहेत.
हा, प्रसाद आंबग आहे ना,
अजून कोण कोण आहे?
प्रसाद आंबग आहे. अजून तिकडे एक दोन आहेत, ते निलेश टेमकर आहे. अजून त्यांच्या उमेदवारी अर्ज छाननी झाली नंतर आता कंप्लीट कळेल ना. हा, आहे का नाही?
काय
स्थानिक स्थानिक उमेदवार तुमच्या काकांचं नाव तुम्ही सांगितलं, तर काका प्रशांत अशी नावं सांगितली तुम्ही, तर तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
हा हा हा. नाही, तसं आता उमेदवारी झाल्याशिवाय काय. आता आमच्या गावचं आहे म्हणलं, आम्ही आमच्या गावच्याच बाजूला राहणार ना, पाठिंबा देणार ना.
हा, गावच्याच माणसाला जाणार ना पाठिंबा आम्ही.
फक्त जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या नंतर बघू.
स्थानिक
काकांनाच का?
हा,
काकांना,
काकांनाच का?
आता तो गावचा आहे, कसं तरी सांभाळून घ्यायला पाहिजे. आज काय आता आहे का नाही?
काकांना.
गावचा असल्यामुळे. हा, बाकीचं मग आमचं
दादा तुम्ही काय सांगाल,
हा,
पंचायत.
तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
काकांनाच.
हा,
काकांना
मा पोरगा मग मनसेचा उपाध्यक्ष आहे तरी काकांनाच पाठिंबा राहणार ना आमचा.
स्थानिक उमेदवार.
सतीश शिंदे मनसेचा उपाध्यक्ष नाही का आमचा?
हो हो हो.
आहेत आहेत.
मा मुलगा आहे तो.
अच्छा.
तरी तरी तुमचा पाठिंबा काकांनाच.
हा, गावचा उमेदवार आहे ना.
आता गावचा उमेदवार आहे हे असं आहे ना.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे.
हं.
उमेदवार माहीत आहेत का तुम्हाला?
हो, आमच्या गावात विष्णू काका हिंगे पाटील.
कोण कोण आहेत? अजून
आता काय आम्हाला माहिती आहे, आमच्या गावाचं आम्ही आम्हाला माहिती आहे.
हां हां.
तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
आमच्या गावाला राहणार, बाकी काय कोणाला नाही का. आमच्या गावच्या उमेदवार आम्ही त्याला वोटिंग करणारच ना, आम्हाला बाहेरचं काय घेणं नाही.
काकाच का हवेत तुम्हाला?
हा, आता का का आता आता पहिल्यापासून ते अं, राजकारणात मोठे व्यक्ती आहेत, जिल्ह्यात आहेत, तालुक्यामध्ये आहेत नाही का. आमच्या गावाला आम्ही मान्यता देणार ना, बाकी आम्हाला दुसऱ्याचे काय घेणे आम्हाला.
हं.
गावचे उमेदवार म्हणून तुम्ही का काकांच्या पाठी.
हा, गावची. हा हा हा, हो हो, धन्यवाद धन्यवाद.
कोंडीभाऊ शेटे
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू आहे.
काय रे पाटील?
तुम्हाला उमेदवार माहीत आहेत का?
आहे ना. वरच्या तरी ते अभंग आहेत. आमच्या गावातले विष्णू काका हिंगे पाटील आहेत.
हां.
तुमचा पाठिंबा कुणाला?
आमच्या गावातलेच उमेदवार विष्णू काका हिंगे पाटील.
दादा नाव सांगा तुमचं.
संजय रामचंद्र शेट्टी.
जिल्हा परिषदेची निवडणूक चालू आहे. उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहेत का तुम्हाला?
आम्हाला आमच्या गावचेच उमेदवार माहिती आहेत फक्त.
कोण कोण उमेदवार आहेत?
आमच्या गावचे विष्णू काका धर्माजी हिंगे पाटील.
तुम्ही कोणाच्या पाठीमागे?
आम्ही आमच्या गावचेच पाठीमागे.
दादा नाव सांगा तुमचं.
किसन बाबूराव हिंगे.
तुमचं काय मत आहे?
काय मत आहे तुमचं?
आमचं आता गावालाच आमचा
गावाले कोण आहेत तुमचे?
विष्णू पाटील
काका.
काका आहेत. तुमचा पाठिंबा कोणाला?
यांनाच.
दादा नाव सांगा तुमचं.
भगवान हिंगे
पाठिंबा कोणाला आहे तुमचा?
काकाला.
काकाला. दादा नाव सांगा.
बबन धर्माची हिंगे.
काय सांगाल तुम्ही?
आता गाववाले आणि आमच्या गावचा विकास त्यांनी पहिल्यापासून जरी झेडपीमध्ये वगैरे नसले तरी त्यांनी आमच्या गावाकडं भरपूर प्रमाणामध्ये लक्ष दिलेलं आहे आणि विकासाच्या दृष्टीने आम्हाला काकाच पाहिजे.
काका अं, झेडपी उमेदवार नसतानाही तुमच्या गावामध्ये विकास कामं अं, चालू ठेवत आहेत.
झालेली त्यांच्या त्यांच्या वळसे पाटलांच्या माध्यमातून त्यांनी बरीच कामं केली.
तुमचा पाठिंबा
अं, राष्ट्रवादी काकांनाच द्यायचं.
तुमचं?
दत्तात्रय भिवाजी हिंगे.
जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी चालू झालेली आहे. अनेक उमेदवार उभे आहेत. तुम्हाला नावं माहीत आहेत का?
नाही,
कोणाचं नाव माहीत नाही?
काकाचंच नाव माहिती आहे.
काका.
हा,
काका कोण?
विष्णू काका.
विष्णू काका हिंगे.
हा.
तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
हा,
तुमचा पाठिंबा कोणाला?
काका ना.
काकांना. दादा, नाव सांगा तुमचं.
अरुण हिंगे.
जिल तुमचं मत काय आहे?
आमचं का विष्णू काकांनाच मत आहे.
वर पाहून सांगा ना जरा.
विष्णू काकांना.
काकाच का?
काकाची कामं चांगली आहेत आणि माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे म्हणून. का तुमचं?
जयवंत बनशीराम गुनगे.
काय सांगाल तुम्ही जिल्हा परिषद उमेदवारांबाबत?
उमेदवारांबद्दल सांगायचं जर झालं तर मुळातच पहिल्यापासून साहेबांनी, वळसे पाटलांनी जे काही काम केलेले आहे त्या कामाचा कामाला श्रेय देऊन सगळी लोक त्यांच्या पाठीशी राहतील आणि विष्णू काका आणि पंचायत समिती निगुट हे अगदी शंभर टक्के बहुमतांनी निवडून येतील. नेमकर पंचायत समितीला दिलेत काय त्यांना?
हा, औ अवसरी गटातून पंचायत समितीला.
बरं, हो. मग जे साहेबाची माणसं असतील ती एकशे तेरा टक्के येतील, याच्यामध्ये शंका नाही आहे. कारण काकांचं काम का आ
न नवीन उमेदवाराला चान्स नाही देणार का तुम्ही? नवीन उमेदवाराला चान्स नाही देणार का?
अं, नाही, नवीन नवीन उमेदवार जरी असला तरी काका आमचे नवीनच आहेत ना, पण त्यांचं कार्य मोठे आहे. त्यांच्यासारखं कार्य आजपर्यंत कुणालाही करता आलेलं नाही आहे. आज गावाचा जो चेहरामोहरा बदलला आहे हा केवळ आमच्या काकांच्यामुळे बदललेला आहे.
म्हणजे.
तुमचा पाठिंबा कोणाला असेल?
शंभर टक्के काका.
काकांनाच का?
मग आमच्या गावचे.
गावचे म्हणून काकांना तुमचा पाठिंबा आहे.
आणि इथून मागं पण काकांची कामं आमच्या गावात बऱ्यापैकी पहिल्यापासून आम्ही काकांच्या सोबतच. नाही, मग काका म्हणजे.
काका एके काका. काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं?
तुमचा पाठिंबा कोणाला?
जो आपला माणूस आहे त्यालाच.
आपला माणूस कोण आहे?
आमचे काका आहेत.
काका आहे. काकांनाच का?
आमचे गाववाले आहेत.
गाववाले.